रभा माडखोलकर महाविद्यालयाचे चंदगड तालुक्यातील बरेच विद्यार्थी या ठिकाणी पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी मतदान कसं करावं याविषयी मार्गदर्शन, मतदान न चुकवता करावं यासाठी देखील कार्यक्रम घेतला जात आहे. तर आपण या संदर्भात पाहणार आहोत.
आपला आमदार जो आपला प्रतिनिधी आहे तो चांगला, चांगल्या विचाराचा, चांगल्या वर्तनाचा, चांगल्या कृतीचा असावा असं तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही मतदान करा, तुमच्या घरच्या लोकांना, तुमच्या अवतीभोवतीच्या लोकांना, गावागल्लीतल्या लोकांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहन देण्याचं काम करा. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
सरांनी नुकताच आपण जागरूक मतदार व्हावं असं आपल्याला मार्गदर्शन केलं आहे, कारण सगळ्याच पक्षांचे उमेदवार आता गावागावामध्ये आपल्याला आवाहन करत आहेत, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो म्हणत आहेत. एक दिवसापुरतं का होईना पण आपल्याला राजा या पदावरती ते बसवत आहेत. मग आपण मात्र फक्त धागा होण्यापेक्षा या लोकशाही सोहळ्याचा केंद्रबिंदू होऊयात आणि जागरूक मतदार होऊयात, यासाठी आता आपण शपथ घेऊयात. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.
डॉक्टर SN Patil sir यांनी प्रास्ताविक केलं आणि त्यांनीही आपल्याला मतदानासंदर्भात सूचना केलेल्या आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले CL न्यूजचे माननीय चेतन शेरेगार पत्रकार, त्याचबरोबर संपत पाटील साहेब हेही उपस्थित आहेत. त्यांचंही मी राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं आभार व्यक्त करते. राष्ट्रीय सेवा योजनेचे सदस्य प्राध्यापक RS Patil sir, प्राध्यापक SM Patil sir, doctor NK Patil sir, doctor NS Masal sir, Sachin Gawade sir, आजरेकर सर, त्याचबरोबर खराडे मॅडम, गोंधळी मॅडम आणि आपण सर्व उपस्थित, आपणा सर्वांचं मी प्रल्हाद या सर्वांचं राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं आभार व्यक्त करते, कारण हा लोकशाहीचा उत्सव साजरा करत असताना आपल्या सर्वांची भूमिका खूप महत्त्वाची आहे, कारण nothing like voting, every vote matters. इथंच थांबते, धन्यवाद.
चंदगड विधानसभा निवडणूक लागली माहिती आहे?
होय.
मग तुम्ही पहिल्यांदा मतदान करताय, मग काय वाटतंय पहिल्यांदा मतदान करताना कसं वाटतंय तुम्हाला?
होय. कसं काय रेग्युलर वाढतं आहे.
हां,
जाम.
पहिल्यांदा मतदान करायचं हे लागलं.
मग विद्यार्थ्याच्या काय समस्या आहेत असं तुला वाटतंय की ज्या या ज्यांना तू आता मतदान करणार आहेस तर त्यांनी त्या सोडवाव्यात असे वाटतात तुला? महत्त्वाचे कुठले मुद्दे वाटतात?
बसेस प्रॉब्लेम तरी सोडवावे.
बसेस कुठलं गाव तुझं?
गवसे.
एखादा हां हां
रस्त्यातले खड्डे खूप जास्त आहेत. रस्त्यातले खड्डे जे आता आमच्या रूटमध्ये आहेत, सगळे रस्ते कमी आणि खड्डे जास्त आहेत.
हां हां
आणि आम्हाला बस 6-7 वाजतात, आम्ही सकाळी 9 वाजता येतो.
हां
आम्हाला बसेस टाईमवर सडेगुड तो कानूर रूटला तिकडे बसेस एक्स्ट्रा सोडाव्या आणि दिवाळी गणपतीमध्ये बसेस बंदच करतात.
हां ते बसेस मिळत नाही.
त्यामुळे विद्यार्थ्यांना खूप त्याचा दुष्परिणाम पडतो.
वाटतं पहिल्यांदा मतदान करणार आहेस, कसा उमेदवार तू निवडणार आहेस, म्हणजे त्या उमेदवाराकडून तुला काय अपेक्षा आहे?
अपेक्षा अशा म्हणजे आमचं गाव खूप छोटं आहे, मुगळी.
गाव कुठलं?
हां, त्याच्यामुळे आमच्या गावात बस नाही आहेत आणि आम्हाला 3 ते 5 किलोमीटर चालत यावं लागतं बससाठी आणि त्याच्यामुळे लेक्चर पण चुकतात खूप. म्हणजे आमचे नाईलाजच आहे, आमच्या गावात काहीच येत नाही, ट्रॅक्स पण नसतात. त्याच्यामुळं आम्हाला आमच्या गावची असं सुविधा करेल असा आमदार हवा आहे.
ही बसेसची एक समस्या आहे, त्याबरोबर आणखीन काय समस्या आहेत वाटतं विद्यार्थ्यांच्या असं?
आणखीन समस्या असे, आमच्या गावात एकजुटी अशी नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला असा आमदार हवा आहे की जो आमच्या गावाला बांधून ठेवेल आणि आमच्या गावच्या सगळ्या समस्या हां, सोडवेल असं.
सोडवेल असं. आणि शेतकऱ्याच्या काय समस्या आहेत असं वाटतंय तुला?
शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या खाता.
मग ठीक आहे, लाडकी बहीण जी शासनाने योजना चालू केली आहे ती योजना खरोखर चांगली आहे की वाईट आहे असं तुला काय वाटतंय त्याच्याबद्दल?
खरं तर मला ती वाईटच वाटते.
का बरं?
कारण आजकालच्या स्त्रिया अशा आहेत की ज्या त्यांना ना जितकं आयतं भेटेल तेवढं ते चांगलं म्हणतात. आणि आता सरकार म्हणजे ते देत आहेत ते पैसे असे वाढवतच चाललं आहे, त्याच्यामुळे त्यांना ते चांगलं वाटतं आहे. मग त्याच्यामुळे नाही, मला नाही, माझ्या बहिणीला आणि माझ्या आईला भेटले.
तुला मिळाले लाडकी बहीण योजना? हां, <laughs> म्हणजे ते तुझ्या बहिणी त्या म्हणजे काम करणार नाहीत असं तुझं म्हणणं आहे का?
हां, असं म्हणणं आहे माझं.
म्हणजे त्यांना आळशी केलं असं तुझं म्हणणं आहे.
हां.
मग ती योजना सुरू राहावी की नको? कारण काय आहे, त्यातनं बऱ्याच महिलांनी रोजगारसुद्धा चालू केलेला आहे. म्हणजे एक तू सांगितलेस तो पार्ट पण बरोबर आहे, पण हा पण पार्ट आहे की ज्यांना त्यातून रोजगार पण निर्मिती केली, त्याच्याबद्दल काय वाटेल तुला?
मला असं वाटतं की त्यांनी म्हणजे असं बघावं की कुणाला त्याची गरज आहे, उगाच सगळ्यांना देऊ नये असं
असं वाटतंय. तुला काय वाटतंय, कसा आमदार हवाय तुला? म्हणजे काय तुझे प्रश्न आहेत असं वाटतंय तुला?
जो आपल्या समस्याचं निवारण करेल असा पाहिजे.
म्हणजे काय समस्या आहेत?
हेच की महागाई वाढवले, एका एका बाजूने पैसे देतात आणि दुसऱ्या बाजूने महागाई वाढवून ते परत घेतात, असं नको. महागाई कमी, शेतकऱ्याला खतं वाढवले ते नको पाहिजे आणि शेतकऱ्याच्या पिकाला योग्य तो भाव दिला पाहिजे.
महागाई नेमकं कुणी वाढवलं असं तुला वाटतं?
सरकारनेच.
कुठलं सरकार होतं त्यांनी महागाई वाढवलं असं वाटतं तुला?
आता ते माहीत नाही.
बरं, आता जे महागाई वाढवलं आहे असं म्हणतेस ते सरकार पण उभे आहे निवडणुकीला आणि आता जे दुसरं सरकार आहे ते पण उभं आहे. मग त्यांनी त्यांचा जो मॅनिफेस्टिवल आहे, म्हणजे ज्यांनी त्यांचा जो जाहीरनामा काढला आहे तो जाहीरनामा दोघांच्यात काय फरक दिसतो तुला, जे तुझ्या वाचण्यात आहे तो?
नाही.
बरं, कोण उमेदवार कोण आहेत उभे विधानसभेला माहिती आहे?
शिवाजीराव पाटील, आप्पी पाटील, नंदाताई बाभुळकर एवढेच माहिती आहे.
मग यातील हे उमेदवार आहेत, हे प्रश्न सोडवतील असं वाटतंय तुला?
ते त्यांनी ते निवडून येतील त्याच्यावर ते अवलंबून आहे.
नाही, पण तू मतदान टाकल्यानंतर ते निवडून येतील ना.
सगळे नाही, सगळे आमदार म्हणजे जे आहेत ते मतदान होईपर्यंत आपल्या जे असतात जाहीरनामा तो जाहीर करतात, पण त्याच्यानंतर ते त्याचा अंमलबजावणी करतच नाहीत काय आमदार.
तुला काय वाटतं, सर्वसामान्यांनी या निवडणुकीमध्ये भाग घ्यावा असं वाटतो, म्हणजे आमदारकीला उभं राहावे असं वाटतंय?
होय. सर्वसामान्यांनी होय घ्यावा.
मग उद्या तुझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तू देखील निवडणुकीला उभं राहायची तयारी आहे?
होय.
हां, आहे आहे आहे.
होय.
Very good. तुझं गाव कुठलं?
सावर्डे.
सावर्डे. बरं, काय समस्या आहेत तुमच्या गावातल्या?
बस आहेत पण टायमात नाही त्या बस, त्या टायमात लावाव्यात बस तेवढ्यात.
हां, म्हणजे बसेससाठी आंदोलन पण झाले, पण तो का प्रश्न सुटला नाही असं तुला वाटतं? म्हणजे कुणामुळे सुटला नाही, त्याला जबाबदार कोण आहे असं तुला वाटतं?
शासन.
शासन जबाबदार. मग या निवडणुकीत असा उमेदवार आहे तो हे प्रश्न सोडवेल असं वाटतं तुला?
सोडवतील पण कोण तेवढं खात्री नाही.
यांचे प्रश्न आहेत असं वाटतं तुला?
विद्यार्थ्यांचे आता बससाठीच प्रश्न आहेत जास्त ते करून.
गाव कुठलं?
कोदाळी.
कोदाळे. म्हणजे बस वेळेत येत नाही म्हणून आहे की काय?
आता घाट आमच्या तिकडे तर घाट बंद असल्यामुळे बस बंदच आहेत आणि ज्या दोन सोडतात त्या टायमात नसतात. एक तर 5:45पर्यंत लावतात, मग मुलांना भरपूर त्रास होतो घरी जायसाठी. 7-8 वाजतात मुलांना, मग तो एक मोठा प्रश्न आहे तिकडच्या मुलांसाठी.
आणि ह्या प्रश्नाकडे नेमकं कुणी लक्ष द्यायला पाहिजे? शासनाने द्यायला पाहिजेत की प्रतिनिधीने द्यायला पाहिजे?
शासनाने
तुला काय वाटतं?
प्रतिनिधींनी द्यायला हवं बोलायला.
द्यायला पाहिजेत, कारण तो तुमचा प्रतिनिधी असतो म्हणून.
होय.
मग तुला काय वाटतं, आता ह्या विधानसभेला कोण कोण उमेदवार आहेत?
शिवाजीराव पाटील, राजेश पाटील, नंदाताई बाभुळकर, पी पाटील आणि आणि
बरं, यापैकी एक उमेदवार कोण ना कोणतरी असा हा प्रश्न सोडवेल असं वाटतं तुला?
हो, वाटतं.
वाटतं. तुला काय वाटतं, काय विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, कसा आमदार पाहिजे?
बस.
आमदार कसा पाहिजे?
आमदार शिवाजी पाटील सर हवा.
का शिवाजीराव पाटील सारखा का?
तेच असं समाजाचं हे करून घेतात आणि त्यांच्या अटी पूर्ण करतात आणि बसचा प्रॉब्लेम पण ते सोडवतील असं आम्हाला वाटतंय.
बस चांगल्या सुरू कराव्यात, कारण की आम्हाला परीक्षेला येताना खूप अडचण होते. आम्हाला बसमध्ये घेतच नाहीत आणि मग आम्हाला परीक्षेला येताना वेळ होतो, परत मग आमचे पेपर वगैरे राहतात, मग आम्हाला वेळसुद्धा वाढवून देत नाहीत. आधी आम्हाला बस हव्यात.
बस हव्या आहेत, त्याबरोबर वेळ देखील शाळेतून वाढवून हवा आहे.
नाही, फक्त बस हव्यात.
बसेस आहेत. आणि कोण कोण उमेदवार उभे आहेत ह्या वेळेला विधानसभेला तुला वाटतात?
शिवाजीराव पाटील, नंदाताई कुप्पेकर, राजेश पाटील आणि आप्पी पाटील.
विधानसभेचा जो आता आमदार होणार आहे त्या आमदाराला नेमके काय आव्हान करणार आहेस?
आव्हान म्हणजे इथले आमच्या तालुक्याचे जे विद्यार्थी आहेत ते बाहेर शिक्षणासाठी जात आहेत. त्या जर सुविधा इथं सुरू केल्या तर इंजिनिअरिंग असेल, मेडिकल कॉलेजेस असेल किंवा हॉटेल मॅनेजमेंट किंवा काही गोष्टी अजून असतील त्या त्यांची सोय इथं झाली तर चांगलंच होईल विद्यार्थ्यांसाठी सुद्धा. किंवा काही घरातून विद्यार्थ्यांना बाहेर पाठवत नाहीत किंवा इथं शिका, इकडंच हे करा असं म्हणतात. त्यांना काहीतरी मोठं करून दाखवायचं असते, पण त्यांना बाहेर जाण्याची संधी भेटत नाही, ती इथंच राहतात. मग परत आणि त्यांना जॉबच्या समस्या येतात, असं वगैरे होते. तरी याच्याकडे पण लक्ष द्यावं त्यांनी.